Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. भोकर विधानसभा मतदारसंघा संघामध्ये माझी मुलगी इंजिनिअरिंग कुमारी दामिनी दादाराव ढगे हे काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागण्यासाठी मागत आहे. त्यासाठी आज पत्रकार परिषद बोलवली आहे. नाही, अजून आता सात तारखेपासून काँग्रेस पक्षाकडं उमेदवारी मागण्यासाठी सुरुवात झालेली आहे, पण अजून प- पक्षाकडे काही फॉर्म भरून दिला नाही. मग ते एक दोन दिवसामध्ये पक्षाकडे मागणी करणार. मी काँग्रेस पक्षामध्ये जे आपल्या पहिली ते पाचवी भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये वयाचं वाटप करायचं होतं, तर त्या वयाचं प्रकाशन करण्यासाठी मी मुंबईला प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना भेटण्यासाठी आणि प्रकाशन करण्यासाठी मुंबईला गेलो होतो. पुन्हा अमित भैयांनासुद्धा भेटून त्यांच्या हातानं प्रकाशन केलं. पण हे तिकिटाचे वगैरे बी त्यांना काही हे केलं नाही. ज्यावेळेस आपल्या मतदारसंघामधून सर्वे जातील, कोणता उमेदवार जास्त निवडून येऊ शकेल अशी शंभर टक्के गॅरंटी असेल, अशा उमेदवाराला पक्ष तिकीट देईल. त्याच्यामध्ये माझं नाव असेल किंवा दुसऱ्या आता सात आठ दहा जणांची मागणी आहे, त्याच्यापैकी त्यांचं नाव, ज्यांचं नाव येईल त्यांना उमेदवारी काँग्रेस पक्ष देईल. माझं आलं तर चांगलंच आहे, हे नाही गेलं तरी दुसऱ्यात जरी आलं तरी तेही चांगलं आहे. एका मनानं एका विचारानं आम्ही जो कोणता उमेदवार पक्ष देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागं सर्वजण आम्ही एक दिलानं काम करू. तर मला उमेदवारी दिली आणि मी निवडून आल्याच्या नंतर भोकर तालुक्यामध्ये सर्वात अवघड प्रश्न म्हणजे हे समस्या अवघड समस्या म्हणजे जे भोकर तालुक्यामधले शेतकरी आहेत ते कोरडवाहू जमीन आहे, त्यांना पाण्याची सुविधा आतापर्यंत कोणीही केलेली नाही. आतापर्यंत एवढे खासदार झाले, आमदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, पण शेतकऱ्याकडे हे प्रत्येकाचं दुर्लक्ष झालेलं आहे. काही ठिकाणी रस्ते फिस्ते हे केले, पण शेतकऱ्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. आज जवळपास म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे कोणाकडे पंचवीस एकर जमीन असेल, तीस एकर असेल, तीस एकरमध्ये त्यांना पाच लाख रुपये उत्पन्न होत नाही. आणि तेच जर बागायती एरिया झाला तर तो शेतकरी, भोकरचा शेतकरी सुखी आणि समाधान होतो. त्याच्यानंतर जे त्यांचे जे वारसदार आले समजा, ते नंतर कोणते आमदार खासदार झाले, त्याने ते काही ठिकाणी राहून गेले, हे त्याची पूर्ण म्हणजे हे करायची होती, राहून गेलेले शेवटला न्यायची होती, ती आतापर्यंत कोणी नेले नाही. आणि ते तडीस नेण्यासाठी मी जास्तीत जास्त प्राधान्य करून भोकर तालुक्यामध्ये शेतकऱ्याला साठी हेच इसापूर धरणाचं भोशीहून लिफ्ट करून किंवा मेंढका साळवाडीला लिफ्ट करून भोकर तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्याला पाणी मिळेल, बागायती पूर्ण होईल, ह्या दृष्टिकोनातून माझं प्रथम प्राधान्य त्याला असेल.
तर आपण सध्या भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये गावकऱ्यांची व ग्रामस्थांची भेट घेताना आपणास कशा प्रकारचा प्रतिसाद भेटत आहे?
आता मी प्रत्येक आता ज्या ज्या गावामध्ये चाललो तिथं भोकर तालुक्यामध्ये पहिलं प्रश्न यायला आहे की आमचे पाण्याची व्यवस्था आम्हाला आतापर्यंत कोणी केली नाही. आम्ही प्रत्येकाला पाण्याची आसरा निवडून दिलो, पण ते आतापर्यंत झालेलं नाही. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला पण तुम्ही पाण्याची काहीतरी करून पाण्याची व्यवस्था करून द्या. ही प्रत्येक म्हणजे मतदारसंघामध्ये फिरते वेळेस ते लोकांच्या म्हणजे सूचना यायला, त्याच्यामुळं आपल्याला प्राधान्यानं पाण्याची व्यवस्था, एखादे रस्ते नाही गेले तरी चालतील म्हणाले, ते तुम्ही नंतर करा, पण आम्हाला पाणी पहिलं उपलब्ध करून द्या, ही लोकांची मागणी आहे. त्याच्यामुळे आपण प्राधान्य त्यांनाच आपण देणार. तर व्हिडिओ काय होती, काय बातमी ते म्हणजे टाकण्यात आला हे मला माहीतच नाही ना ते.
ते रोडचा एक अं, कार्यकर्त्याला रोडचा व्हिडिओ दाखवतो, परंतु दुसरा काय विकास दाखवला होता.
हो नाही, आता हे रोड केंद्रीय निधीमधून काही झालेलेच आहेत, काही म्हणजे मतदारसंघामध्ये कोणत्या कोणत्या माध्यमातून रस्ते तेवढे झाले, रस्त्याच्या काही ठिकाणी रस्ते झाले, रस्त्याच्या व्यतिरिक्त काय झाले? आज महत्त्वाचा विषय म्हणजे कोणताही शेतकऱ्याचा, शेतकऱ्याला जर पाणी मिळालं तर आपल्या त्या मतदारसंघाचा विकास झाला म्हणता येईल. शेतकऱ्यालाच पाणी नाही तर विकास कसा म्हणता येईल आपल्याला? काही रस्ते झाले म्हणजे विकास होतो का? ज्याची पूर्ण उपजीविका ज्या शेतीवर चालतो त्याचा विकास झाला तर ते विकास झाला म्हणता येईल. पण असं रस्ते फिस्ते काही एक, एक दोन रस्ते दाखवल्याच्या नंतर विकास झाला असं मला तर वाटत नाही.
सध्या नागरिकांमध्ये नागरिक स्थानिक नागरिक हे उमेदवार मागत आहेत.
आता आता प्रत्येकाची इच्छा झाली, आम्ही प्रत्येक वेळेस बाहेरच्या जो उमेदवार पक्षाने देईल त्यांना आम्ही निवडून दिलेला आहे. पण आता ते बाहेरचे उमेदवार आम्हाला आतापर्यंत काहीच विकास होत नाही किंवा कोणत्याही गोष्टी म्हणजे शेतकऱ्याचे हे झाले, भाववाढी, काही प्रत्येक गोष्टी आहेत, त्याच्यामुळे त्यांची भावना झाली बा स्थानिकता झाल्या तर आम्हाला जाऊन भेटता तरी येईल, बोलता तरी येईल. पाठपुरावा केल्याच्या नंतर विकास काहीतरी ही ही अशा लोकांची आहे. आता ही जे आपण बाहेरचे निवडून द्यायला ते बॉम्बे, मुंबई किंवा नांदेड यांच्याशिवाय पुन्हा भेटायला झालं की सर्वसामान्याला भेटत नाही. त्या त्यामुळे मतदारसंघ संघामध्ये काही लोक नाराज आहेत की बा स्थानिकचाच प्राधान्याने जो स्थानिकचा राहील त्यांना आम्ही मतदान करू, अशी लोकांची भावना आहे आणि ते वाजवी भावना आहे. नाही, काँग्रेस पक्षाने जर मला उमेदवारी नाही दिली, नाही विचार केला तरी जो काँग्रेस पक्ष ज्या उमेदवाराला उमेदवारी देईल त्याच्या पाठीमागे मी शंभर टक्के राहील. नाही, हे चुकीची माहिती आहे. भाजपमध्ये प्रवेशचा विषयच नाही, पहिल्यापासून काँग्रेस आहे. कोणी येईल एखादी दस्ती टाकले त्याला प्रवेश म्हणतात का? कुठं सदस्य आपण काय, पहिल्यापासून काँग्रेसचे हे आपण कोणी आलं उगाच काय केलं त्याला काय उपयोग आहे? आम्ही अगोदर असल्यामुळं लोकांची काही भावना आहे किंवा साहेबांना हे उभं असं काहीतरी भावना लोकांची म्हणजे मतदारसंघामध्ये, पण तसा विषय नाही. साहेबाचा आणि आमचा आम्ही वेगळे झाल्यामुळं आता त्याचा काही प्रश्नच येत नाही. जो पक्षाने उमेदवारी दिली त्याच्या पाठीमागे आम्ही राहणार.
काँग्रेसची उमेदवारी मिळाली आपल्याला.
हो,
साहेबांची मुलगी सुद्धा इच्छुक आहे.
हो.
नक्कीच आहे. आपला सामना साहेबांशी होणार आहे.
हो.
आतापर्यंत आपण साहेबांचे सहकारी होते, सर्वांना माहीत आहे अशोकरावांच्या सहकार्यानं आपण इथपर्यंत गेला आहात.
हो. हो.
साहेबांशी आपला मुकाबला आपण करू शकणार का? सध्या त्यांच्याकडे साम दाम दंड सर्व आहे, आपल्याकडे काहीच नाही.
नाही, मा
त्यांचा मुकाबला तुम्ही करू शकता का?
माझा सामना म्हणजे भाजप पक्षाशी आहे, कोण्या उमेदवार असेल नाही, जो भाजप पक्ष उमेदवार देईल त्याच्यासोबत माझा सामना. आणि त्यांचा किती समोरच्या प समोरच्या भाजप पार्टी असेल, जे पार्टी असतील ते कोणताही उमेदवार देऊ द्या, जनता आमच्यासोबत आहे, काँग्रेस पक्षासोबत जनता आहे. तगडा उमेदवार झाला म्हणजे काही फरक पडत नाही. तसं महत्वाचा विषय म्हणजे जनता कोणासोबत आहे, कोणावर विश्वास करते. आता दुसरी गोष्ट, मी स्थानिकच आहे, त्याच्यामुळं प्राधान्यानं जनता पा माझ्या पाठीमागं आहे. आणि मला तिकीट मिळाल्याच्या नंतर मला जनता माझी भोकर तालुका, अर्धापूर तालुका आणि मुदखेड तालुक्यामधील जनता मला निवडून देते, ह्याच्यामध्ये ते मात्र शंका नाही. आता भोकर उंच भाग आहे म्हणतात तुम्ही, कसं पाणी नेणार? आपल्याला भोशीला इसापूर धरणचं मेन कॅलन आलेलं आहे, तिथं आपल्याला डॅम करावं लागणार. तिथं लिफ्ट इरिगेशन बसून आपल्याला जवळपास म्हणजे नारवडच्या चित्रोक पाणीच्या तळ्यामध्ये टाकून आपल्याला पुढे सप्लाय करता येते. टोटल म्हणजे मतदार म्हणजे भोकर तालुका पूर्ण बागायचे होते. तिथं लिफ्ट इरिगेशन लिफ्ट बसवायचं, लिफ्टनं पाणी तळ्यामध्ये सोडायचं, तळ्यामधून तिकडे न्यायचं. दुसरी गोष्ट, या इकडचा खालचा भाग जे आहे, त्या भोकरच्या खालचा हा पट्टा, त्या इकडे आपल्याला जांभळीला लिफ्ट बसवावं लागेल, जांभळी न्यावं लागेल. तिकडून बी पाणी येते, पण इकडून म्हणलं इकडून बी येते. जे सर्वे योग्य चांगलं राहील सर्वे करून, जे पुढे आपण झाल्याच्या नंतर सर्वे होणार, त्याचा सर्वे झाल्यावर कशा परिस्थितीनं पाणी नेता येईल त्या पद्धतीनं तिथं व्यवस्था करता येईल. आता विष्णुपुरी डॅमचं आपल्या नांदेडला पाणी नाही का? विष्णुपुरीच आहेच ना, हं ते लिफ्टद्वारेच पाणी चालले ना शेतकऱ्याला, तीच तिथं आपल्याला अवलंबावं लागणार आहे. निधी द्यावाच लागणार आहे. निधी कसं देणार नाही? चांगल्या कामाला कोणतंही सरकार असो, हो, चांगल्या कामाला पक्ष म्हणजे कोणतंही सरकार द्यायला निधी थोडाफार फरक पडतो. एक चार वर्षामध्ये व्हायचं ते अगदी चार सहा वर्ष वर्ष लागतील. एकाच टप्प्यामध्ये तेवढा निधी मिळणार गेला, दोन टप्प्यामध्ये मिळेल. पहिलं सुरुवात होईल, सुरुवात तर झाली पाहिजे. सुरुवात झाली म्हणजे तसं तसं आपल्याला निधी उपलब्ध करता येईल. आता भोकरमध्ये सुशिक्षित जास्त संख्या आहे हे मान्य आहे. आता भोकरमध्ये जवळपास मला वाटते एम I D C मंजूर होऊन दहा पंधरा वर्ष झाली, आत्तापर्यंत तिथं कोणीही आमदारांनी त्या एम I D सीचं काहीच केलं नाही. जर एम I D C भोकरला जर चालू झाली, जवळपास आपल्याला दहा ते पंधरा हजार ती युवक तिथं कामाला लागतात झाल्याच्या नंतर पंधरा वर्षापूर्वी. नाही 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 विषय कसा उजवे हात म्हणजे नाही माझा, मी मी धंदेवाला माणूस, मी धंदा करत गेलो. रात समर्थक आता समर्थक कसं आहे, कोणाचे समर्थक असं, मी धंदा करत गेलो, धंदा करत असते वेळेस त्याच्यामध्ये पक्ष पिक्ष काही नाही, काही नसतो. मी पुढे शैलीचे आमदाराचे काम आहेत त्या मतदारसंघामध्ये आहेत, भाजपचे मतदारसंघामध्ये आहेत, धंदेवाल्याला पक्ष नसतो. पण अशामध्ये असा निर्णय झाला की बाबा आपण धंदा केला, समाजकार्य करायला, पण आता समाज कार्याची आवड झाली, पण गोरगरिबाची आपल्याला आपल्या हाताने काही बनती होईल म्हणून आम्ही आता राजकारणामध्ये येऊन आम्ही उमेदवारी मागत आहोत. आणि राजकारणात आल्याच्या नंतर जे जनतेची सेवा करायची आम्हाला शंभर टक्के आम्ही जनतेची सेवा करू ह्या उद्देशाने आम्ही ह्याच्यामध्ये आता महाविकास आघाडीची शंभर टक्के सत्ता महाराष्ट्रामध्ये येणार ह्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. ज्या ह्या सरकारनं फोडाफोडीचं राजकारण केलं त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामधली जनता आपल्या वैतागलेली आहे फोडाफोडीमुळे. त्याच्यामुळे कालचा निकाल आपण लोकसभेचा बघितला आपण, लोक जरी त्यांच्यासोबत राहिले, सर्वसाधारण मतदारसंघ हा महाविकास आघाडीसोबत आहे, युतीसोबत नाही, युतीपासून दुरावलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे सरकार येणार ह्याच्यामध्ये काही शंका नाही. उद्योग उभारता येतील, फुलशेतीविषयी झालं ते आपण मुदखेड तालुक्यामध्ये उभारू. आता केळीच्या विषयी अर्धापूर तालुक्यामध्ये आपल्याला केळीचं संशोधन करण्यासाठी तिथं काय करता येईल हे शासनाकडे हे करून पाठपुरावा करून तिथं ते करता येईल. राहिला प्रश्न ऊसाचा. आता ऊसाचं म्हणजे आपली अशी दोन्ही तालुक्याची परिस्थिती आहे, मुदखेडमध्ये आणि अर्धापूरमध्ये आपले ऊस जवळपास अठरा अठरा महिने जायला चालले लावल्याच्या नंतर. त्याच्यामध्ये काहीतरी म्हणजे आता समजा आल्याच्या नंतर काहीतरी हे करून त्याच्यामध्ये एक ठोस निर्णय घ्यावा लागेल. जे चेअरमनला कोणाला जे करता येईल आपल्याला ते एक आपल्याला शेतकऱ्याचे म्हणजे जे जिथं चाळीस टन ऊस व्हायचा पण ते लेट गेल्यामुळे कुठं तीस टनावर आपल्याला यायला, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पुढे चालून ती एक भूमिका म्हणजे कठोर भूमिका घ्यावा लागेल. वरचे काय करता येईल ते पुढच्या नियोजन दृष्टिकोनातून ते शेतकऱ्यासाठी आपण करणार, त्याच्यामध्ये काही हे नाही.
धन्यवाद.
ऊसाचं म्हणताय.